नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्याला प्रत्येक जणाला गुरुचरित्र ग्रंथ करण्याची खूप इच्छा असते, पण प्रत्येकाला ते काही जमत नाही. पण आपण गुरुचरित्र ग्रंथातील रोज एक अध्याय नुसतं श्रवण जरी केला तरी आपल्या आयुष्यामध्ये गुरुचरित्र वाचल्याचं फळ आपल्याला मिळत असते. ऐका तर श्री श्री श्रीपाद श्री वल्लभांची जन्म जन्मकथा. व्हिडिओ नक्की पूर्ण श्रवण करा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला नामधारका, क कलियुगात लोक धर्मभ्रष्ट झाले आहेत, कर्मभ्रष्ट झाले, तेव्हा श्री गुरु दत्तात्रेयांनी लोककल्याणासाठी अवतार घेतले. पिठापूर येथे आपळ नाव आपळराज नावाचा आपस्तंभ शाखेचा एक ब्राह्मण राहत असे. त्यांची पत्नी सुमती आणि धर्मशील व पतिव्रता होती. ती विष्णू दत्ताची भावभक्तीने आराधना करायची. एकदा तिला अमावस्येस आपळराजाच्या घरी पितृश्राद्ध होते. श्राद्धासाठी आमंत्रित ब्राह्मणाचे भोजन व्हायचे होते. तेव्हा दत्तात्रय महाप्रभू अतिथी रूपाने तिच्या द्वारी आले. सुमतीने ब्राह्मण भोजनापूर्वीची भिक्षा घातली. सहा हात मूळ दत्तरूपात दर्शन दिले आणि इच्छित वर मागण्यास फल दिले. सुमतीने श्री गुरूंना गुरूंची स्तुती केली व म्हणाली, गुरुदेव, मला तुम्ही अतिथी रूपात माते आणि माते अशी हाक मारली, ते वचन खरे होवो. मला अनेक मला अनेक अपत्य झाली. ती जन्मत मेली. जे दोन पुत्र जगले त्यात आंधळा आहे, तो दुसरा पांगळा आहे. असे पुत्र असून नसल्यासारखेच आहे. माझा पुत्र तुमच्यासारखी महाज्ञानी, जगतवंद्य, देवासारखा आणि परमपुरुषार्थी असावा अशी माझी खूप इच्छा आहे. ती इच्छा तुम्ही पूर्ण करा. दत्तात्रय म्हणाले, तुला अपेक्षित असाच पुत्र होईल. तो महातपस्वी असेल. तो तुझ्या कुळाचा उद्धार करेल आणि त्याची कीर्ती खूप मोठी असेल. मात्र तुला त्याच्या कलाने घ्यावे लागेल. त्याचा शब्द मोडला तर तुमच्याबरोबर तो राहणार नाही. सुमतीला वरदान देऊन तो दत्तात्रय अदृश्य झाले. हे वृत्त तिने पतीला सांगितले तेव्हा त्यालाही खूप आश्चर्य वाटले. तो सुमतीला म्हणाला, दत्तात्रयांनी तुला माते अशी हाक मारली, ज्या अर्थी ते तुझ्या पुत्ररूपाने पोटी जन्म घेतील. आपले भाग्य आज फळास आले. या दोघांना त्यावेळेचा आनंद गगनात मावेनासा झाला. सुमतीच्या मनात थोडी रुखरुख होती. ती पत्नीला म्हणाली, नाथ, आज मी श्राद्धाचे ब्राह्मण जेवणापूर्वीच भिक्षा घातली. यात माझे काही चुकले का? आपळराज म्हणाले, अगं तू योग्यच केले. साक्षात दत्तप्रभूंनी आज आपल्या घरी भिक्षा मागितली. त्यांनी तुला दर्शन दिले, वरदान दिले. आज आपले सर्व पितृऋण कृतार्थ झाले. आता ते स्वर्गलोकी जातील.
त्यानंतर काही काळाने सुमती गर्भवती राहिली. तिला एक तेजस्वी पुत्र जन्म झाला. ब्राह्मणाने त्याचे जातक वर्तविले. हा पुत्र तपस्वी होईल, विश्वाला मार्गदर्शन करील, याची जगद्गुरू म्हणून कीर्ती होईल. ते ऐकून अपराज सुमतीला धन्य वाटले. त्यांनी पुत्राचे श्रीपाद नाव ठेवले. श्रीपाद सात वर्षाचा झाल्यावर पित्याने त्याची मुंज केली. मौजीबंधन होताच त्याने चारही वेद चारही वेद घडून येऊ लागले. त्यांनी मीमांसा, न्याय, तर्क आदी तर्क दर्शन शास्त्रे तत्काळ प्रकट केली. लोक त्याला अवतारी महात्मा म्हणू लागले. त्याने आचार, विचार, कर्म, प्रायश्चित्त, वेदांचा अर्थ, वेदांताचे रहस्य अनेक विषयांचे ज्ञान लोकांसाठी प्रकट झाले. श्रीपाद सोळा वर्षाचा झाला तेव्हा त्याच्या मातापित्यांनी त्याला विवाहाबद्दल विचारले. तो म्हणाला, मी तपस्वी ब्रह्मचारी आहे. योगरूपी स्त्री विचार योगरूपी स्त्री हीच माझी पत्नी, म्हणून मी श्रीपाद श्री वल्लभ आहे. लवकर मी लवकरच उत्तरेकडे जाणार आहे. ते ऐकून अपराज सुमतीला खूप वाईट वाटले. दत्तात्रेयाचे वचन आठवून त्यांना विरोध केला नाही. ती दोघी म्हणाली, बाळा, तू आमच्या म्हातारपणाची काठी आहेस. तू निघून गेलास तर आम्ही काय करायचे? तू आमचे दैन्य दूर करशील अशी आमची अपेक्षा होती. आता आम्ही काय करायचे? श्रीपाद भटने श्रीपादजीने त्या दोघांचे सांत्वन केले. तो म्हणाला, आई, बाबा, एवढेच ना? मी आत्ताच तुमचे दुःख घालवितो. मग त्याने आपल्या दोन्ही भावावरती अमृतमय कृपादृष्टी टाकली तर काय आश्चर्य, ते दोघे अव्यंग व सुंदर व सदृढ झाले. त्यांनी श्रीपाद दादांचे कृतज्ञतेने पाय धरले. श्रीपाद म्हणाले, तुम्ही माता पित्यांची सेवे सेवा कराल, इहलोकी पुत्र पौत्रिकांचे सौख्य भोगून शेवटी मुक्त व्हाल. ते सर्व पाहून अपराज सुमतीला आनंदाश्रू आवरत नव्हते. श्रीपाद बा श्रीपादजीने त्यांना आश्वासन दिले, हे तुमचे दोन्ही पुत्र शतायुषी होतील. त्यांच्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल. त्यांची कीर्ती मोठी होईल. त्यांचे वश वंश वेदशास्त्र संपन्न होईल. सदाचारी व प्रतिष्ठा प्राप्त होतील. मला साधू साधू संतांना दीक्षा देण्यासाठी उत्तरेकडे जायचे आहे. आपण आज्ञा द्यावी. माता पित्यांचे डोळे अश्रू तरंगत होते. त्यांनी वंदन केले व श्रीपाद व श्रीपाद क्षणार्धात अदृश्य झाला. तो गुप्त रूपाने काशीस गेला. तिथे बद्रिकाश्रमास गेला. तेथे नारायणाची भेट घेतली. त्याला मी कार्यासाठी आलो, तिथे नारायणाची भेट घेतली, तिथे कार्यासाठी आलो, मनुष्य रूपाने अवतार घेतला असे सांगितले व तीर्थयात्रा करीत गोकर्ण क्षेत्री गेला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही कथा कशी वाटली, तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.